की विधी झाल्यानंतर 10 दिवस घर सोडायचं नसतं, पण मराठा समाजाच्या या सगळ्या गोष्टीसाठी मी माझ्या कुटुंबाची, आईची परवानगी घेऊन मी आज विधिमंडळामध्ये हजर राहिलो. प्रत्येक समाजाच्या नेत्यांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी प्रत्येक नेत्याने ते घेतले गेले पाहिजे. भुजबळ साहेब असतील, जरांगे पाटील असतील, आता हा सगळा प्रश्न मिटलेला आहे आणि म्हणून एक दिलाने हातात हात घालून सर्व आपले बांधव आहेत आणि माणुसकीच्या नात्याने पुढे चालल्याची भूमिका सर्वांनी ठेवावी.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुंबईत आज विशेष मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन भरवण्यात आलं आणि हा विधेयक देखील पास करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आमदार अतुल बेनके आहेत, जाणून घेऊया नक्की काय भावना आहे. काय सांगाल सर, आज विधेयक पास करण्यात आलेलं आहे?
मी एक मराठा समाजाचा एक सुपुत्र या नात्याने, मराठा समाजाचा एक आमदार या नात्याने मी निश्चित प्रकारे सरकारचा मनपूर्वक आभार मानतो की कुठल्या समाजाला धक्का न लागता एक वेगळं आरक्षण मराठा समाजाला ते दिलेलं आहे. याच्यावर अत्यंत चांगला अभ्यास या सरकारने केलेला आहे. मागासवर्गीय आयोगाचा अहवालसुद्धा सादर केला आहे आणि त्या अनुषंगाने कोर्टात आणि कायद्यात टिकणारा आरक्षण या सरकारने इथे दिलेलं आहे. खरं तर माझ्या वडिलांचं दुःखद निधन झालं एक 8 दिवसापूर्वी आणि हिंदू धर्मामध्ये प्रथा आहे की विधी झाल्यानंतर 10 दिवस घर सोडायचं नसतं, पण मराठा समाजाच्या या सगळ्या गोष्टीसाठी मी माझ्या कुटुंबाची, आईची परवानगी घेऊन मी आज विधिमंडळामध्ये हजर राहिलो आणि या आरक्षणा संदर्भात जो मसुदा सरकारने आणला त्याला मी पाठिंबा दिलेला आहे.
सर, कुठेतरी छगन भुजबळ असतील, ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे.
प्रत्येक समाजाच्या नेत्यांनी त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी प्रत्येक नेत्याने ते घेतले गेले पाहिजे. मराठा समाजाचे आंदोलक असतील किंवा त्यांचं नेतृत्व करणारे जे लोक असतील त्यांनीसुद्धा याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. शेवटी कोणी कुठल्या जाती धर्मामध्ये जन्माला यावं हे ठरवलं नसतं, पण प्रत्येक जाती धर्मातल्या व्यक्तीला सन्मानाने जगता आलं पाहिजे याच्याकरता राज्यकर्त्यांनी प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून भुजबळ साहेब असतील, जरांगे पाटील असतील, आता हा सगळा प्रश्न मिटलेला आहे आणि म्हणून एक दिलाने हातात हात घालून सर्व आपले बांधव आहेत आणि माणुसकीच्या नात्याने पुढे चालल्याची भूमिका सर्वांनी ठेवावी हेच माझं मत आहे.
आरक्षणामुळे मराठा समाजाला किती मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे?
किती फायदा होईल याच्यापेक्षा आता मराठा समाज हा सन्मानाने जगेल. त्यांना शिक्षणामध्ये जो कमीपणा वाटत होता तो कमीपणा भासवणार नाही. त्यांना फीसच्या सवलतीमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांना पाहिजे होतं ते मिळणार आहे. शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये जे आरक्षण त्यांना तो कमीपणा पाहायला मिळायचा तो पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून या दृष्टिकोनातून फायदा किती होतो याच्यापेक्षा त्याला समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्रस्ट्रेशन, कमीपणा याला सामोरं जावं लागायचं, तो त्यांना पाहायला मिळणार नाही. आणि मराठा समाजाला पण जो या महाराष्ट्रातला एक मोठा भाऊ आहे, ज्यांनी इतर जाती धर्मांना पण सांभाळून पुढे नेण्याची भूमिका आजपर्यंत त्याची राहिलेली आहे, पण आता सर्वच गोष्टीवर त्यांना कमीपणा पाहायला मिळतो, तो आता पाहायला मिळणार नाही, पाहावा लागणार नाही. आणि एक चांगल्या पद्धतीने बंधुत्वाचं नातं या महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल अशा प्रकारचा निर्णय या युती सरकारने घेतलेला आहे.
तर हे होते आमदार अतुल बेनके. वडिलांच्या निधनानंतर देखील मराठा आरक्षणासाठी ते विशेष अधिवेशनात उपस्थित राहिले. मी श्रीकृष्ण आवटी, letsupp Marathi, Mumbai.